नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे, नाशिक. वकील म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मला नेहमी असं जाणवतं की आपल्याकडे कायद्याविषयी फार अज्ञान आहे आणि विशेषतः स्त्रियांमध्ये तर फारच अज्ञान आहे. पण त्यांना आपले कायदे, आपल्या फायद्याचे, आपल्या गरजेचे जे फायदे कायदे आहेत ते निदान माहीत असणं फार आवश्यक आहे. आणि म्हणून अशा दहा कायद्यांची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. ते कायदे म्हणण्यापेक्षा ते तुमचे हक्क आहेत, ते तुमचे अधिकार आहेत आणि ते तुम्हाला माहीत असायलाच हवे. म्हणून Know your rights. आपण बघतो की समाजामध्ये स्त्रियांवरती खूप अत्याचार, अन्याय सातत्यानं होत असतात, बलात्कार होत असतात, विनयभंग होत असतो, कौटुंबिक हिंसाचार होत असतो, तिला पळवून नेलं जातं, एकतर्फी प्रेमातून तिची हत्या केली जाते किंवा तिच्यावरती ॲसिड हल्ला केला जातो. तर असे गंभीर गुन्हे स्त्रियांच्या बाबतीत नेहमीच घडत असतात आणि मग अशा गुन्ह्यांसाठी तिला कायद्याने कोणतं संरक्षण दिलेलं आहे त्याची तिला माहिती असायला हवी. तर असे दहा राईट्स जे आहेत, जे दहा हक्क आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि त्यातला पहिला हक्क आहे free legal aid, म्हणजे मोफत कायदेविषयक मार्गदर्शन, मोफत कायदेविषयक सल्ला, मोफत कायदेविषयक तुमची केस चालवणं. जेव्हा एखाद्या स्त्रीवरती असा अन्याय होतो तेव्हा तिची केस ही सरकारी व वकिलांमार्फत चालवली जाते आणि त्यासाठी तिला कोणत्याही प्रकारची फी द्यावी लागत नाही. हा तिचा हक्क आहे आणि तो तिला कायद्याने बहाल केलेला आहे. दुसरा राईट आहे राईट टू privacy. जेव्हा अशा प्रकारचा अन्याय अत्याचार होतो तेव्हा तिला जबाब देण्यासाठी privacy दिली जाते, म्हणजे तिला हा जबाब एकांतामध्ये देण्याचा अधिकार आहे. तिच्या म्हणजे तिला मासेससमोर किंवा पब्लिकसमोर, लोकांच्या समोर असा जबाब द्यायचं तिला बाध्य केलं जाऊ शकत नाही. तिच्या कुटुंबातील व्यक्ती, तिची आई, बहीण, तिचा मित्र, घरातली कोणीही व्यक्ती तिच्याबरोबर असली पाहिजे. असा जबाब देताना तो जबाब गोपनीय ठेव म्हणजे रीतीने तिला द्या देता येतो. त्याच्यामध्ये मात्र एक महिला पोलीस अधिकारी ही समोर असली पाहिजे, म्हणजे पोलिसांसमोर जबाब देताना एक महिला पोलीस किंवा महिला पोलीस अधिकारी आणि तिच्या कुटुंबातील व्यक्ती ही जवळ असणं गरजेचं आहे. तेव्हा असा हा राईट टू privacy चा अधिकार आहे. तिसरा अधिकार आहे राईट टू untimely registered. आता बऱ्याच वेळेला असं होतं की एखादा गुन्हा घडतो तेव्हा लगेचच्या लगेच काही आपण तक्रार देत नाही.
ती एक तर ती कधीकधी ती स्त्री घाबरलेली असते किंवा तिला आपली प्रतिष्ठा, आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा ही महत्त्वाची वाटते, त्यामुळे ती तक्रार करायला लगेच काही धजत धजत नाही. थोडा मानसिक तिच्यावरती आघात झालेला असतो, त्यामुळे विचार करून नंतरच ती कधीकधी ते निर्णय निर्णयाप्रत येते की आपण तक्रार केली पाहिजे. आपण म्हणतो ना, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक. तेव्हा ह्या भीतीपोटी लोकलज्जेस्तव बऱ्याच वेळेला अशी तक्रार दाखल करायला उशीर होतो. परंतु उशीर झाला तरीसुद्धा कोणत्याही परिस्थितीत अशी तक्रार तिला दाखल करता येते. उशीर झाला म्हणून तिची तक्रार घ्यायला कुठल्याही पोलिसांना नकार देता येत नाही. तेव्हा हा right right to untimely registered असा एक तुम्हाला अधिकार आहे. नंतर असा अधिकार आहे की राईट टू virtual complaint. बऱ्याचदा असं होतं की ती कंप्लेंट द्यायला पोलीस स्टेशनला जायलाच पाहिजे का, तर नाही. ती तुम्हाला पोस्टाने किंवा ईमेल I ईमेलनीसुद्धा ईमेलद्वारासुद्धा ती पोलीस स्टेशनला तक्रार पाठवता येते. मग पोलीस तुमच्या घरी येतात आणि तुमचा जबाब हा घेतला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करण्याची गरज नाही. दुसरा अधिकार आहे right to zero F I R. आपण असं बघतो की एखाद्या ठिकाणी अन्याय झाला आणि आपण दुसरीकडे आहोत आता आणि तिथे आपल्याला ती तक्रार दाखल करायची आहे, तर त्यांना पोलिसांना असं नाही म्हणता येत तुम्हाला की तुम्ही आमच्या हद्दीत राहत नाहीत किंवा आमच्या हद्दीत गुन्हा घडलेला नाही, तुम्ही आम्ही आम्ही तुमची तक्रार घेऊ शकत नाही, असं पोलीस आता कायद्याने म्हणू शकत नाही. आपल्याला ती कंप्लेंट झिरो नंबरनी त्यांना रजिस्टर करता येते आणि मग ती त्या योग्य त्या पोल पोलीस स्टेशनला किंवा योग्य त्या कोर्टाकडे त्यांना पाठवण्याचा अधिकार आहे. पण तुमची तक्रार ही तुम आमच्या हद्दीत येत नाही, ज्युरिस्डिक्शनमध्ये येत नाही, या कारणास्तव नाकारता येत नाही. तेव्हा हाही तुमचा एक अधिकार आहे, हे लक्षात असू द्या. राईट not to arrest हा खूप मोठा चांगला अधिकार स्त्रियांसाठी महत्त्वाचा आहे की कुठल्याही स्त्रीला सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी म्हणजे संध्याकाळपासून दुसऱ्या दिवशीच्या सकाळपर्यंत अटक करता येत नाही. बघा हां, कुठल्याही स्त्रीला सूर्यास्तानंतर आणि सूर्यास्त सूर्योदयापूर्वी अटक करता येत नाही. जर एखादा खूप गंभीर गुन्हा घडलेला आहे, त्या स्त्रीकडून गुण म्हणजे खून झालेला आहे किंवा आणखी अशी काही वाईट घटना घडलेली आहे की ज्यामुळे तिला अटक करणं आवश्यक आहे कायद्याने, तर अशा वेळेला मॅजिस्ट्रेटची लेखी परवानगी घेऊनच तिला अटक करता येऊ शकते. आणि अशी अटक करताना पोलीस, महिला पोलीस किंवा म महिला पोलीस अधिकारी ही त्या स्त्रीच्या बरोबर असणं कायद्यानं अत्यंत आवश्यक आहे. पण सक शक्यतोवर म्हणजे सामान्यपणे स्त्रीला अटक करता येत नाही सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी. दुसरा अधिकार आहे right not to call to the police station. म्हणजे स्त्रीला पोलीस स्टेशनला बोलवण्यासाठी बाध्य केलं जाऊ शकत नाही. पोलीस तिचा जबाब हा तिच्या घरी येऊन घेऊ शकतात. तिला असं नाही म्हणू शकत की तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि तिथेच जबाब द्या, तिथेच आम आम्ही तुमचा जबाब घेऊ, असं ते पोलीस तुम्हाला म्हणूच शकत नाहीत. त्यामुळे हाही एक कायदा आहे की तिचा जबाब हा तिच्या घरी येऊन तिला नोंद म्हणजे नोंदवता येतो आणि हा भारतीय स्त्रीला मिळालेला एक चांगला अधिकार आहे. दुसरा आहे राईट टू confidentiality. आता अशी जी रेप विक्टीम असते किंवा अशी पीडित स्त्री असते तर तिचं नाव कुठेही रेकॉर्डवर येऊ शकत नाही. म्हणजे ते पब्लिश करणं, ती वर्तमानपत्रात देणं किंवा टी व्हीमध्ये देणं हा कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे त्या व्हिक्टीमचं नाव हे पब्लिश करता येत नाही, म्हणजे हे जाहीर करता येत नाही, हाही कायदा आहे. तुम्ही बघता की टी व्हीमध्ये जेव्हा असे रेप विक्टीमबद्दल काही माहिती दिली जाते तेव्हा तिच्या डोळ्यावरती अशी काळी पट्टी टाकली जाते, म्हणजे तिचं नाव येऊ देत नाही. दुसरे आपण केसेसची नावांमध्ये बघतो की निर्भया केस, निर्भया हत्याकांड, म्हणजे कुठल्याही स्त्रीच्या हत्याकांडाला किंवा स्त्रीच्या या बलात्कारित पीडित स्त्रीच्या ह्याला व्हिक्टीमला निर्भया असं नाव दिलं जातं, म्हणजे पीडित स्त्री, व्हिक्टीम स्त्री असं नाव दिलं जातं. काय इवन कोर्टाच्या जजमेंटमध्ये सुद्धा, निकालामध्ये सुद्धा तिच्या नावाचा उल्लेख कुठेही केला जात नाही, व्हिक्टीम असाच शब्द तिथे टाकला जातो. तेव्हा हाही एक राईट टू confidentiality, म्हणजे तुम्हाला अधिकार आहे की तुमचं नाव गुप्त ठेवण्याचा, गुपित ठेवण्याचा. दुसरा अधिकार आहे right towards crime and not a medical condition. म्हणजे डॉक्टरकडे जेव्हा तुम्ही जातात, तुमची प्रत्येक स्त्रीला म्हणजे जी बलात्कारी स्त्रीला हिची डॉक्टरकडनं तपासणी करून घेणं अत्यंत आवश्यक असतं. अशा वेळेला डॉक्टरनी तिचं म्हणजे फिजिकल इंटरकोर्स असा झालेला आहे किंवा नाही एवढंच त्यांनी द्यायचं असतं. तो रेप आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार कोर्टाचा आहे. त्यामुळे त्यांनी फक्त एवढंच द्यायचं की सेक्स्युअल ॲक्टिव्हिटी घडलेली आहे किंवा नाही. त्यांनी तिची पूर्ण तपासणी करायची असते आणि फक्त सेक्स्युअल ॲक्टिव्हिटी घडली किंवा नाही हाच रिपोर्ट द्यायचा असतो. रेप झाला किंवा कसं हे त्याला सांगण्याचा अधिकार नाही. तेव्हा डॉक्टरनीसुद्धा मेडिकल कंडिशनच्या बाबतीमध्ये हा सुद्धा एक तुम्हाला अधिकार आहे. दुसरं म्हणजे जर हा रेप असेल तर ते पोलिसांनासुद्धा डी एन ए टेस्टनी वगैरे सुद्धा सिद्ध करता येतं, साबित करता येतं. तर तो एक भाग आहे. आणि right to no sexual harassment, दहावा कायदा, दहावा जो राईट आहे तो right to no sexual hara harassment म्हणजे Vishakha Committee, तुम्ही नाव ऐकलं असेल. प्रत्येक आस्थापनेमध्ये म्हणजे बँक असेल, शाळा असेल, कॉलेज असेल, महाविद्यालय असेल किंवा इतर काही श संस्था असतील, फॅक्टरी असेल, तर तिथे जिथे पण जास्तीत जास्त स्त्रिया काम करतात अशा ठि राहतात अशा ठिकाणी हाही एक कायदा आहे की तिला कोणी हॅरॅसमेंट करता कामा नये. आणि अशी जर हॅरॅसमेंट झाली तर एक कमिटी असते, नेमावी लागते त्यांना आधीच, आणि त्या कमिटीमध्ये जास्तीत जास्त महिला, पन्नास टक्के महिला असल्या पाहिजे त्या कमिटीमध्ये, आणि दुसरी एक सोशल वर्कर स्त्री असली पाहिजे त्या कमिटीमध्ये. आणि त्या कमिटीनी मग त्यांची तक्रार, तिची काय तक्रार आहे ऐकून घ्यायची, समोरच्या माणसाने खरंच तिच्यावरती तसं काही तिला हॅरॅस केलं आहे का, स्त्री म्हणून काही तिच्यावरती अन्याय केला आहे का, याची पडताळणी केली जाते आणि मग ती शिक्षा दिली जाते किंवा काय त्याचं इन्क्रिमेंट कमी करणं किंवा त्याला काढून टाकणं जे काय असेल ते. पण ही विशाखा कमिटी प्रत्येक आस्थापनेमध्ये गरजेची आहे, आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे आणि त्या हिचा निकाल तीन महिन्याच्या आत त्यांना द्यावा लागतो. तर असे हे दहा राईट आपल्याला मी सांगितलेले आहेत, आपले हक्क आहेत ते आणि त्याची आपल्याला माहिती असली पाहिजे. अजूनही बरेच कायदे आहेत, ते तुम्ही माहिती करून घ्याच, पण हे दहा महत्त्वाचे कायदे मी आपल्याला सांगितलेत. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद.